हाय भावा बहिणींनो, आता बघा, आता काय तुम्हाला काय सांगून दवा फायदा होणार आहे. काम आहे बरं का काम, पण ते विषय कसं म्हणजे आता कसं भावा बहिणींनो, अरे ते गमडे काय म्हणजे लेबर जास्त आणणार नाही, ते काय म्हणतोय मग एकट्याला म्हणतोय चल चल. आता मी काय समजतं आता भाऊ बनवून एकडा दोघं असले का नाही मग तिथलं काम पटापटा हो म्हणजे काम होतं हो. आणि आपल्या आईला काय वाटतं या, आपली आई माता माऊलीला वाटतंय नुसतं व कुठं बी येंटो या कुत्र्यावानी आणि जाय ना कामाला भावा बहिणीनं असायला वाटतं या. हिला काय जावा नुसते बसते घर आयुष्यामध्ये, हिला काय मा- माहिती आहे तवा इथं कसलं काम आहे कसलं काम नाही तिथं ती डोकं मोकात डोकं करते ते. आता माझ्या मग आता मला येईल ते काम मी अं, करतोच की काय असता बसतो या. आता भावा बनवून आता त्या दिवशी मी डुप डुप टाकलं होतं, त्या टाकली कडी टाकली या. आता ते ड- तसला मला मा क- करायचं या कडी मिक्स करून भावा बनवून. आणि डुप्पो सात आठ डुप्पो येतं, आठ नऊ समजा डुप्पो मी एकट्यानं तिथं कालवायचं. याला म्हणतोय या- या- याला म्हणतोय मिस्त्रीला एक एक अजून गडी घ्या, काय म्हणतोय नको आपण नको करू. आणि त्यातलं काम काय दोघांचं काम हा त्यातलं हाय होता भाऊ काम भाऊ बहिणीनं दोघं मोकळा डो डोकं करते ते. ह्यांना काय तेव्हा माहिती असं नुसतं ह्यांना काय नुसतं ब- काय म्हणजे घरी बसायचं या आणि काय तेव्हा भाऊ भाऊ बहिणीनो काय नाही. हिला म्हणते भाऊ बहिणीनो तिकडे दवाखान्यात चल कर ते कर, नको म्हणते नको नको मला नको. तर मग तिला म्हणलं तू तसं तसं तू मर तर का का आता का आता हिला बाकी कुठं हिला हिला सांगायचं भाऊ बहिणींनो हे असं कर तसं कर दवाखान्यात चल इकडं चल. मी काय म्हणते नको मला, आणि डॉक्टर असं आहे तर डॉक्टर तसं आहे तर मग भाऊ बहिणी आता आपल्याला नेट पे व्हायचं या आणि हे बी अं, नको करायला दवाखान्यात बी नको जायला भाऊ बहिणींनो काय मग अं, करायचं. लय अवघड आहे भाऊ बहिणींचं, लय अवघड आहे, लय लय अवघड आहे. कसं करतं म्हणतात नको का काय करायचा ह्यांना कोण ह्यांना द्यायचं ब- ब- काय ऐकतो आणून कोण एक डो डोकं ग बसतोय का जाऊ द्या म्हणतोय का ऐक आय ऐकते ऐकते पण बघ डोकंच डोकंच बसतंय ते या डोक्यावर.
काय मोकात ध्यान का आणला का भावा बहिणींनो, ते तर मला कळतंय कसं आहे ते कामात. आणि काय म्हणतात ते या असं तसं याला काम करू वाटत नाही, नुसता बसतोय घरी हे करत ते करत. आणि काय तिथं माहिती होता येतं लय करतंय ते. त्यातला काय कसलं कधी खेळणं काम केलं पण नाही, मुखात मोठ्या मोठ्या बाता मारते ते या. माहिती न व्हायचं नसतं काय, मोकाट ब बाडा मारते ते. भाऊ आता मी ते गे तोड गेलतो बाहेर बरं का, बा आल्या बघितलं मी तिच्या तिथं झालं त्या उलट लागलं रक्त, तिथं रक्त बघले रक्त. जर कोणाला चल ते बी नको, इकडं चल ते बी नको, मग हिला का नुसतं झोपळा येत राहायला बा बांधायचं भावा बहिणींना. काय का दा दावा आणतो आणि असा झोका बांधतो आणि ती गेला असं असं गेला झोका याला देतो, की तिला बी चांगलं वाटेल, चांगलं मावाला खायचं मला ते करते या. काय काय नुसतं भावा बनवून डोकं खायची बाजू. तर आता बाबा बोलून आता त्यात मी त्याला लय वेळा म्हणतो त्या गावड्याला एखादा अजून बेघराने कर, काय म्हणतोय नका नका, आणि त्या नका नका म्हणलं मी काय तिथं काय मी हे काय उक्त घेतलं का त्याचं काम, हे उक्त घ्यायची तिथं तिथं बाळायची वय एकटाचा. आणि समजायचं समजायचं मला मोकात बोलायला आमच्या घरची, हे ह्याला काम करू वाटत नाही, बसतोय घरी आणि तसा करतोय असा करतोय. यांना का तेव्हा नुसतं यांना बोला, नुसतं यांना मोठं मोठं बोलायला जमतं या. इथं नाही इथं काय होतं का नाही ते माझ्या मला माहिती आहे या. मोकळं डोकं डोकं मोकळ्यात करतंय ते हलवायचं काम करतंय ते या.